तो महेकरी गेला, कुठे गेला? मला सांगितलं घरी जाऊया आणि वाघ दिसल्यावर आपण पळाला.
ओ भाऊ, काय कशाला पुन्हा एकदा इथे आलात?
पुन्हा इथंच आणि हा लक्ष्मी घर कोण सोडायला आले मला. दोघं जण पोरा होती, बंटी देसायचा पिंटी देसाई आणि मला सांगितलं तुला घरी सोडतो आणि वाघ दिसला हे रिक्षा टाकून पळालो मी, रिक्षात एकटाच.
हा. वाघ?
अरे धामणशात काय सगळीकडे कोकणात हल्ली फिरतोच आहे.
धामणशात वाघ आहे? काय म्हणता काय?
एकदा जाऊन बघ, गडबड होऊन जाईल सगळी तुझी, कळणार नाही पावसानं ओलं झालं का कसं झालंय का.
काय काय काय?
नाव दे सगळं कशाला सांगण्यात. वाघ आहे की नाही मला सांगा. वाघ आहे म्हणजे तुला काय सांगू, व्यापवला नाही सगळं.
अहो वाघ दिसला मग घाबरून इकडे कशाला आले?
इकडं म्हणजे अरे दुसरा लाईटीत नाही सगळं झोपलं म्हणून इकडं आलो. करू काय, वाघ पाठीच ना लागला माझ्या मेला.
वाघ पाठीला लागला?
मगाशी मी इकडनं गेलो आणि म्हटलं घरात जा आता हळूहळू, मला काय बोलवलं नाही, म्हटलं जाता आता. मग उभी जाऊन नारळता घेतला आणि गेला हळूहळू रस्त्याने चालत चालत गेला आणि सामनीच्या पर्याच्या पलीकडे ना बसलीला.
कोण कुत्रा?
बापूस मेला वाघ.
वाघ समोर?
मग ह दोघं जण म्हणाले मी येतो, आमच्याकडे आहे गाडी, तुम्ही मागणं येता, मी आपला जात आहे पुढं. पर्यटन हा पाय खाली टाकला आणि पुढं बाबाजी बसलीला.
मग
घाबरला नाही पण भियाला जरा. नाही भियालो होय शपथ.
घाबरलेत ना, भियाले? हा.
कसं झालं, अगदी पुढ्यातच ना रे माझ्यावर ना.
येस.
पण म्हटलं बा तू म्हटलं जंगलचा राजा असशील ना तर मी पण माझ्या बायकोचा म्हटलं राजा आहे.
हा. वा, चॅलेंज.
चेले घाबरतो काय?
येस.
आकडीला पाठी हात घातला कोयतीच नाही. शपथ घाबरला ना, भियालो भियालो.
घाबरले. येस.
दोन पावला मागालो आणि खोट लावली आणि पलालो पलालो पलालो.
खॉट.
एवढा फुलं साला हा मागणं जो पाठलाग धरला ना रे वाघान.
वाघ पाठीमागे, तुम्ही पुढे.
मी पुढं बराच वेळ धावताय धावताय इकडे ती बोडकरात सगळा बरबाटलं ह बघ, सगळीकडे धावत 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 वाटण आणला.
हा.
शेवटी आंबा दिसला म्हणून आंब्यावर चढलो.
झाडावर चढले.
वर चढलो, पुरा अगदी शेणकीत बुलबुलीत आंबा कसा बसा चढलो वर.
हा.
हा साला मुदाशी बसलेला वाघ आणि खालून वर बघी माझीकडे, माझीकडे वर बघी, मी वरनं खाली बघी.
वाघ
म्हटलं जा घरात, तुझी बायको वाट बघत असेल, माझी म्हटलं वाट. तर साला गुरगुर अंगा खालनं घाबरला मी, पण भियालीला नाही, भियालीला नाही अजिबात.
भियालेत नाही.
तुला सांगता म्हटलं जा घरला, घराशी कशाला याप करतो साहेब. ऐक नाही वागता, ऐकला नाही.
वाघ ऐकला नाही तुमचा.
शेवटी काय केला माहिती काय, मोठ्यान केला की नाही, सगळं पाणी झालं ना माझं, जोराची झाली मला.
हा. मग
मग काय हलोच वरनं
झाडावरून
डायबिटीस आहे त्याच्यामुळे काय करणार, थांबवू शकलो नाही, झालीच.
हा
हा गुलाम वाघ धारेला धरून वैर यायला लागला,
धारेला धरून वाघ वर.
वर आला, पण डायबिटीस संपली मधी, धामकन उलट्या पडला खाली तसा पडला, दोन्ही उलं पाय मोडले.
हा वाघ खाली पडला.
तेव्हा शोधित परत इकडे आलो. काय सांगू तुला, गावात या पाहिजे आमची इथं घरोघरी वाघ.
वा शिवराम, मग वाघ परत बघत नसेल तुमच्याकडे.
आता माझ्याकडे बघेल काय, पण मी पडून आलो इकडे, परत आला तर म्हटलं आणि मेरेन मला ह्याने टाकून आलं ना रे दोघं जण.
कोण? अजय मयेकर
अजमेकर होते, दुसरे आमचं ते देसाई आलेले आहेत, तर एक खाजीवर व्याप मला सांगत डावकोलातनं आलेला आहे.
ते रिक्षा घेऊन आले. बापरे,
शपथ तुम्हाला सांगता, ह्यांच्यामुळे मी आलो नाही तर मी आलोच नसतो. हा जेडी पण सगळे आलेले आहेत. अरे तुला सांगतो, मी एकटा आधी घाबरतो रात्रीचं जायला. मला काय होतं हल्ली रात्रीचं दिसत नाही, त्याच्यामुळे मला भीती वाटते. आणि पहिल्यासारखं आता कामाविमा करत नाही हो मी, सगळी ढोपरा झेन आली माझी की काय शपथ नाही हो. पहिले मी जेवणा बिवणा करायला जायचा ना तेव्हा मी बिंदास होता, पण आता मी करत नाही जास्ती जेवणा, घाबरतो. परवा त्याला हो जखीन नाही रे असती
काय काय जखीण.
जखीन रात्री असाच जात होतो, जेवण हळद कांडीचं केलं आणि लोक म्हणाली झोपा.
हा
म्हटलं मी कोणाकडे दुसरीकडे झोपत नाही, मला पहिल्यापासूनच आवडत नाही. तर नाही शपथ खोटा वाटला तुम्हाला? तुमच्याकडे कधी आली नाही मी, तुम्ही बोलवत पण नाही आधी कधी आम्हाला. मी कोणाकडे झोपत नाही. मी रात्रीचा तुम्हाला सांगता त्या दिवशी ते अजून त्या तो आता लय डांबरेचा माणूस आहे, तर त्याला एकट्या झोपायला हवं म्हणून त्या अजून त्याने बघितलं नाही कोण आहे. काय सांगू तुम्हाला, परवा मी जेवण काय म्हणजे तीन वाजले रात्रीचं होतं आणि मला माहिती कुठं कुठं काय आहे सगळं, मला घाबरता मला म्हणजे काय काय होतं तर मला कळतं. तर मी रात्रीचा ये 3 वाजता त्या जखमीच्या आब्याजवळ गेल्या, जखीन नाही रे बसली,
जखीण
जखीन काला गाऊन घातलेली, शपथ
गाऊन घातलेली म्हणजे आधुनिक जखीण.
आधुनिक नव्हे, पहिल्यापासून सगळं उल्प बिल्प तिथंच पोरगा रडलं की आधी पहिला गुंडाळायचा आणि तिकडं नेऊन ठेवायचा.
हा उल्पा, व्हॉट्स उल्पा?
उल्पा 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 माहित नाही, केलीचा पाणी का टोक लेता है वो दही भात शू बनकर सगळा तुला कळणार नाही, तर गावातला आहे सगळा.
Yes yes.
त्या उल्पा बिल्पा त्या केलीचा पान तिकडे नेऊन ठेवतात ना, तिथं जखीन आहे.
हा
रात्री 3 वाजता आलो आणि ही जो वरनं फटकन पुढे जखनीन उडी मारला आणि पुढ्यात माझ्या सामने डोळ्यात डोलं घालून बघी जखीन नाही भियाला फक्त घाबरलेला नाही.
पुढ्यात मग घाबरले. हा
म्हटलं मला घरात जाऊ दे, बायको म्हटलं येते, तिला पण मी तच सांगितलं, ऐक नाही ती साली जकीन.
जखीण.
मला म्हणते माझ्या टायमाला तू आलासच का वाटेवर, आता रात्रीचा म्हटलं 3 वाजता काम आटपलं तर 3 वाजता निघणार काय, 2 वाजता निघणार?
बरोबर.
ऐकाय तयार नाही. मला म्हणतं मी तुला सोडीन, पण अट आहे म्हणते. काय? तर मी तुला कसा सोडीन, तर तू मला प्रश्न विचार. कोण सांगते जकीन माझ्याशी बोल, मी असा बसलेला जकीन अशी सामने. आम्ही डोल्यात डोलं घालून जकडी जवळ मी गप्पा मारता, विचार करा फोटो नाही काढायला म्हणून कॅमेरा द्यावा.
घाबरलेत नाही?
अशी भी आलीला फक्त मध्ये तोडू नको मग इशारा होता.
नाही नाही, मी घाबरलो त्यामुळे.
जकीन माझ्याकडे बघ ना आणि मला ती काय म्हणाली, तू मला असा प्रश्न विचार की ज्याचं मी उत्तर नाही दिलं तर तू जाऊ शकतोस. म्हटलं एवढ्यात ना, घाबरत नाही. म्हटलं झारा होता तिथं, हे ते घोडे चालायला गेलेला ना, झारा घेतला. जकीन म्हणते मारायचं नाही. म्हटलं मारत नाही आहे, तुला प्रश्न हवाय ना फक्त बघ. दोघांच्या मध्ये झारा धरला असा. म्हटलं कुठच्या भोकात बघतायसा? सकाळी 6 वाजेपर्यंत भोका शोधत होती. ह काय म्हटलं नाही, ह काय 6 वाजलं टायमिंग संपला, ती वर मी घरात.
वा शिवराम, जबरदस्त बुद्धिमत्ता.
तुम्हाला सांगता ना त्याच्यामुळे हो होय, मग बुद्धिमत्ता नव्हे, पहिल्यापासून हुशार आम्ही.
येस.
फक्त काय झालं जरा फक्त अभ्यासाकडनं वाट लागली.
कशाकडनं?
अभ्यासाकडनं,
कशाकडनं?
अभ्यासाकडनं
अभ्यास, अभ्यास. हा,
बोलून दाखवा हिंमत असेल तर तुला. अभ्यासाकडनं नाहीच बोलता येणार, व्याकरण वेगळं आहे.
अभ्यास.
तर <laughs> काय अभ्यास नाही म्हटलेला, अरे शिकलेलाच नाही आम्ही व्यवस्थित, त्याच्यामुळे गोविंद झालेला आहे.
अहो पण अभ्यास म्हणा ना. किती शिकला तरी तुम्ही?
मी गुरांचा डिप्लोमा झालेला आहे.
गुरांचा डिप्लोमा म्हणजे?
पहिली आमची काय झाला, आता मला हा आठवण करून दिली की गडबड होते सगळी. मुलात हा गुरुत्वाकर्षणाचा शोध हा मी लावलेला आहे.
हा गुरु काही थापा मारायच्या उगाच काय कोणी म्हणजे
कुणी लावला? बापसाला विचार माझ्या जाऊन कुणी लावला का? हा गुरु आकर्षणाचा शोध पहिला मी लावला.
काय सरपंच पटेल काय तुम्हाला हे?
मी तुम्हाला सांगता, मी सकाळीच उठला, गुरा सोडली आणि टमरेल घेतला आणि गेला. त्यावेळी एकदम आवाज यायला लागला असा फू फू फू, आणि 2 आवाज एकदम आलेला. एक डोक्यात काहीतरी पडला आणि दुसरं एक काहीतरी पडला. तेव्हा मला कळलं अरे आपली गुरं पण नाही तिथं, तिथं गडबड झालेली आहे. तिथं शोध मला गुरुत्वाकर्षणाचा लागलेला आहे. मला लहानपणापासून गुरुत्वाकर्षण म्हणतात ना, तर पहिल्या लहानपणापासून काय झालं, आमची आई बापूस दूध काढायला जायचं ना, मी कायम वाड्यात जायचा. मग मला गुरांबद्दल प्रेम निर्माण झाला. मग आई म्हणाली तुझं आणि गुरांवर प्रेम मोप आहे, त्याच्यामुळे गुरांचं तर सोडू नको. मग माझं आकर्षण निर्माण झालं. मग पहिली 4 होती, मग 8 झाली, मग 10 झाली, आकर्षण वाढलं. त्या गुरुत्वाकर्षण तिथं निर्माण झालेलं आहे.
असं असं असं
त्या गुरु आकर्षण आहे. म्हणजे पहिले
म्हणजे गुरांबद्दल आकर्षण.
मग मी मगापासून सांगताय काय, एवढा वेळ गेला तुला समजायला.
असून ते हरकत नाही,
गुरु आकर्षण, ओव्याची गुरु आकर्षण.
असं आहे तर. आणि आता डिप्लोमा माझा जवळजवळ डिग्री पण पुरी होईल, कारण परवा मी त्या सरकारी 2 म्हशी पण घेतलेली आहे. डिप्लोमा झालेला होता, डिग्री पण आता पुरी होणार, त्याच्यामुळे आता काळजी करायची नाही सगळं व्यवस्थित कामकाज आहे माझं चाललेलं.
वा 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 वा, जबरदस्त, गुरुत्वाकर्षण सॉलिड.
होय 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 होय. त्याच्यामुळं तुला सांगताना मी गावात तू माझ्याकडे आलास ना तर सगळं सल्लं बिल्लं घ्यायला माझ्याकडे जाता.
तुमच्याकडे
हो हो, बरंच शोध लावलेला आहे मी. आमच्या बारक्याचा शोध पण मीच लावला.
म्हणजे
आम्ही कंटाळा आला म्हणून असं एकाच बसलेलो होतं, तेव्हा आमचा त्या बारक्याचा शोध लागला.
ते कसं काय?
सगळ्यांसमोर कसं काय मला विचारतोस? काय माणूस आहे बघा. एक काम करतो आता, तू हा कार्यक्रम चालू केलेला आहेस, मी माझी पोरा घेऊन येतो.
येस,
मला फक्त एक गाणं म्हणायला ते, माझी 6 पोरा मी शाळेत तयार केलेली आहेत, आम्ही जाकडी इथं बसवतो आहे.
चालेल.
फक्त ती पोरा घेऊन मी जाकडी करणार आहे. चालेल ना सगळ्यांना? कारण काय ह्याचं सगळंच ह्याने इथं दाखवलेलं आहे, पण आमच्या कोकणातलं काहीतरी हवं म्हणून मी जाकडीची पोरा घेऊन येणार आहे. त्यामुळे तू कुठं जाऊ नकोस.
येस, आलेले.
तुझी माणसं सगळी आलेली आहेत ना, माझी पोरा येत आहेत, त्याच्यामुळं गाणं शोधून ठेव कुठचं वाजवायचं आहे. नाही शपथ सांगता तुला, याच्यावर सगळी बटणं व्यवस्थित आहे. तू पण एक खोक्यावाल्या, तू पण बघून ठेव सगळं.
काय काय खोका काय हार्मोनियम आहे तो.
काय म्हणतोस काय? किती आहे ही एवढी बारकीशी कशी काय? पण तुम्ही पण गाणं शोधून ठेवा. आणि ये सगळा राग बायकोचा ह्याच्यावर काढू नको. काय हे चाललेलं आहे तुझा माझ मत सांगतो मी, नंतर सगळं घेऊन येत आहे पोरांना. एक गाणं चांगला गाणं धावरं एवढं बसवलं ना तरी चिकार सगळं टेप मारतो पोरांच्या आणि इथं येतो लगेच घेऊन पोरांना. जाऊ नका कुठं, येऊ जाऊन.
Yes yes, Shivram tata bye bye.
हा ठीक आहे, bye Bye. नव बावा बावा बाय, त्या बघ त्या सगळ्या बाया बस.
अहो आमच्या मुंबईची स्टाईल आहे ती.
ती चुलीत घाल मुंबईला तिकडं, आणि चुलीत नाही जमलं तर गॅसवर जाळून टाक. बाय वेगळी ती बाय, हा बाब्या,
येस, म्हणजे टाटा बाब्या म्हणायचं.
हा ह्याला म्हणायचं टाटा बाय बाय.
हा हा, टाटा बाब्या,
कोणाला? त्या बबेला. हा बाब्या हा मुलांचा. हा आणि मला म्हणायचं बावा
टाटा बावा.
बावा. हा शबास,
येस, शिवराम टाटा बावा, शिवराम टाटा बावा.
सी you again.
एकदा जोरदार टाळ्या होते सचिन काळेंसाठी. अतिशय सुंदर संगमेश्वरी बोलीवर जबरदस्त कमांड असणारे आणि प्रत्येक साध्या साध्या वाक्यातून विनोदी पंच निर्माण करणारे सर्वांचेच लाडके सचिन काळे.